आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. 2014 पूर्वी रिटायर झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, जाणून घ्या अपडेट 15 फेब्रुवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. FCI Food Corporation of India EPS 95 पेन्शनधारक, विशेषतः जे 2014 पूर्वी सेवानिवृत्त झाले आहेत, त्यांना आता जास्त पेन्शन मिळण्याची आशा नाहीशी झाली आहे. ह्या बँकेने नवीन FD योजना केली सुरू. क्लिक करून वाचा माहिती. ह्यामागे अनेक कारणे आहेत. त्यातील प्रमुख कारणे म्हणजे FCI व्यवस्थापनाची निष्क्रियता आणि EPFOचा स्पष्ट नकार. नाकारण्याचे आदेश. EPFOने देशभरात 2014 पूर्वी निवृत्त झालेल्या FCI कर्मचाऱ्यांना नाकारण्याचे आदेश पाठवण्यास सुरुवात केली आहे. हे आदेश स्पष्टपणे सांगतात की FCIने काय युक्तिवाद केला आणि EPFOने ते का नाकारले. यावरून हे स्पष्ट होते की EPFO आपल्या पद्धतीने सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करत आहे. FCI व्यवस्थापन आणि कामगार संघटनांची निष्क्रियता. सर्वोच्च न्यायालयात न्याय मिळवून देण्यासाठी FCI व्यवस्थापनाने कोणतीही ठोस पावले उचलली नाहीत. रिटायर्ड एम्प्लॉईज अपडेट. कामगार संघटना आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या संघटनांची भूमिका. कोणत्याही कामगार संघटनेने किंवा कोणत्याही संघटनेने EPFO विरोधात याचिका दाखल करण्यासाठी FCIवर दबाव आणलेला नाही. या स्थितीमुळे सेवानिवृत्त कर्मचारी निराश आणि असहाय्य झाले आहेत. न्यायाची दीर्घ प्रतीक्षा. FCI निवृत्त कर्मचाऱ्यांच्या काही संघटनांनी दिल्ली उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या आहेत. मात्र ह्या याचिका तारखांच्या खेळात अडकल्या असून अंतिम निर्णय होण्यास अनेक वर्ष लागू शकतात. सर्वोच्च न्यायालयाचे ऐतिहासिक निर्णय आणि त्यांचे अपयश. 4/10/2016 आणि 4/11/2022 रोजी उच्च निवृत्ती वेतनासाठी ऐतिहासिक निर्णय कोर्टाने दिला होता. असे असतानाही ह्या निर्णयाचा लाभ 2014 पूर्वी निवृत्त झालेल्या FCI कर्मचाऱ्यांना घेता आला नाही. निराश आणि आशेचा शेवट. FCIच्या बहुतांश सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी वाढीव पेन्शन मिळण्याची आशा सोडली आहे. काही ठोस पावले उचलल्याशिवाय हा प्रश्न लवकर सुटणार नाही हे आता स्पष्ट झाले आहे. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईबचं, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट Akil Tamboli sir चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील.